आपल्या शहराचे लोकप्रिय आमदार आदरणीय राजू मामांना विनंती करतो. मामा या.
भारत माता की.
सुभाष तात्या हे अटलजींच्या विचारांनी अतिशय भारावून गेलेलं असं एक व्यक्तिमत्व आहे. काही कविता त्यांनी स्वतः अटलजींवरती आता नुकत्याच केलेल्या आहे. आपल्या सगळ्यांना ते थोड्या वेळानंतर जर कसा वेळ असेल त्याप्रमाणे त्या कविता ऐकवतील सुद्धा. आणि अटलजींचं अनेक भाषणं त्यांनी मुखोद्गत केलेली आहे, असं त्यांचं वैशिष्ट्य सांगता येईल.
बाकीचे सभासद बंधूंनो, या ग्राउंडच्या समोर, आपल्या कार्यालयाच्या समोर जे ग्राउंड आहे, त्या सभेमध्ये 84मध्ये अटलजींची सभा औरंगाबादहून मी त्यांना इथे आणून आपण आयोजित केली होती. तर त्यावेळी अटलजींनी सुद्धा येताना माझ्याबरोबर 3 तास गाडीमध्ये माझी पूर्ण परीक्षा घेऊन टाकली होती. धूप का समय है, 3 बजे आपने सभा रखी है, कितने लोग आएंगे? मैंने कहा, महाशय जी, आपकी वाणी सुनने के लिए तो 20-25 हजार लोग तो जरूर आ जाएंगे. वाह, पार्टी ने काफी तैयारी से भेजा है, बोले. नहीं महाशय जी, ऐसी कोई बात नहीं है. अब आप जब देखेंगे चल के वहाँ और खुद ही मुझे बता देना की मैंने आपसे जो कहा उसमें कुछ ज़्यादा थी क्या. तर नेहमीच्या लहजेप्रमाणे त्यांनी सुद्धा एक क्षणभर असा माझ्याकडे असं निरखून पाहत असताना एक पॉज घेतला आणि म्हणाले, ठीक है, इतने लोग आ जाएंगे तो हम भी कुछ कह देंगे, बोले. अशा पद्धतीने त्यांनी समारोप केला होता. तर आज त्या ग्राउंडकडे पाहून ती आठवणी जागे झाली म्हणून सांगावंसं वाटलं, म्हणून आपला वेळ घेतला.
समारोपाच्या एक दुरुस्ती मी करू इच्छितो. आदरणीय मामा आणि स्मिताताई दोन्ही पण संबोधित करते. तर मी मामांना विनंती करतो की मामा आपण
नाही, आभार मानून घ्या. आता ते बोलल्यानंतर आपण बोलू नका, आभार मानून घेऊ आपण.
आपण कशाला बोलतोय? आभार उलट त्यांच्या उंची कशाला?
आभार मानतो मी, 2 मिनिटात संपवू आपण बस.
सगळ्यांच्या सूचनेने, स्मिताताई मामांच्या सूचनेनुसार आपण मामा आभार असं
बस.
आज त्यांचा दिवस आपण जो
करू शकतो.
हा, त्यांच्या भाषणाने समारोप झालेला आहे.
साजरा करतोय.
मी फक्त आभारासाठी उभा आहे.
भगतभाई की सूचना दी.
आज आपल्या सर्ववासी अटलजी जयंतीच्या निमित्ताने ज्यांचा जोशी काका असतील, जारे काका असतील, सुभाष तात्या असतील, जंगले साहेब असतील, सर्व ज्येष्ठ भगतभाई, राजू सर्व ज्यांचा उदय भाऊ आहेत, ज्यांचा इथे सन्मान झालेला आहे. तर आम्ही त्यांचे ऋणात राहू इच्छितो आभार मानण्यापेक्षा, कारण त्यांनी लावलेलं वृक्ष, त्या वृक्षाच्या सावलीखाली बसलेले सर्व आम्ही कार्यकर्ते आहोत. आणि मला वाटतं प्रत्येक गोष्टी आल्या सर्वांनी शेअर केलेल्या आहेत. मी मनोपूर्वक त्यांचं स्वागतही करताना आज जयंतीच्या आपल्या सर्व कार्यकर्त्यांना एकच नम्रपणे विनंती करेन की जसं त्याग, सेवा आणि समर्पण या तीन गोष्टींचा जो नारा जनसंघापासून दिलेला आहे, मग संघ असेल, जनसंघ असेल किंवा भारतीय जनता पार्टी असेल, या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वांनी एक संदेश घ्यावा. कारण मी आत्ताच मागच्या वेळेला देवेंद्र भाऊच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचंच वाजपेयींचं एक वाक्य त्यांनी फार छान म्हटलं, सत्ता आएंगी सत्ता जाएंगी, पार्ट्या बनेंगी <clears throat> पार्ट्या तुटेंगी, लेकिन देश बसना चाहिए. आणि मला वाटतं हे वाक्य आपल्या सर्वांना लागू होतं. आपण सुद्धा पहिली प्रायोरिटी आपल्या देशासाठी असेल. एखादं पद मिळेल नाही मिळेल, एखाद्या वेळेला सन्मान मिळेल नाही मिळेल, पण मला वाटतं आमची प्रायोरिटी देशासाठी, जे भारतीय जनता पार्टी त्या तत्वाने काम करत असते. मला वाटतं ह्या पद्धतीने आपण काम करूया. दुसरं एक वाजपेयींचं जे एक वाक्य होतं की सत्ता ही मी लोभासाठी नाही आहे, सत्ता ही सेवेचं समर्पण ठरलं पाहिजे. आणि मला वाटतं प्रत्येक कार्यकर्त्यांनी सत्ता आल्यानंतर आमच्या हातून सेवा कशी होईल ही भूमिका ठेवणं सर्व कार्यकर्त्यांनी, मला वाटतं हा एक संदेश आपण घेऊया. हेच मी आपल्या सर्वांचे ऋणात राहू इच्छितो, हेच आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.